राज्यातील समस्त शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला बातम्या पाहायला मिळतील. सुरुवात करूया. कृषीमंत्री कोकाटेंनी केली कांदा नुकसानीची पाहणी. तणनाशक फवारणीमुळे कसमादेत एकशे वीस एकरवर नुकसान. कृषीमंत्री कोकाटेंनी दिले मदतीचे आश्वासन, पण खरंच मदत मिळणार का याकडे जनतेचं लक्ष. त्यानंतर दुसरी बातमी बघूया. नाफेड कांदा खरेदीत पुन्हा व्यापार धार्जिण्या हालचाली, बैठकीत मुद्दा समोर. शेतकरी महासंघामध्ये नाराजीचा सूर. सहा हजार टन आवश्यक क्षमता ही अट नसावी, आंदोलनाचे पावित्र्य. त्यानंतर बातमी आहे, तीन महिन्यात बासष्ट पॉईंट तेरा टी एम सी पाण्याचा वापर. पुणे जिल्ह्यातील धरणात एकशे चाळीस पॉईंट चोपन्न टी एम सी साठा, रब्बीसाठी विसर्ग सुरू. कृषीतील गट क संवर्गाच्या लघु टंकलेखक पदांसाठी चाचणी. अकोला जिल्ह्यात राज्यात दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या लघु टंकलेखक परीक्षेत पात्र झालेल्या उमेदवारांना व्यावसायिक चाचणी ही परीक्षा एक व दोन फेब्रुवारीला घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढील बातमी आहे, आधार कार्डला आता सातबारा लिंक. सात लाख आठ हजार शेतकऱ्यांचे आधार संलग्नीकरण सुरू झाले असून बेकायदा जमीन व्यवहारांना यामुळे आळा बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुणे रिंग रोड जवळील एकशे सतरा गावांचा होणार विकास. पुणे शहरानजीक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एकशे सदतीस किमी लांबीचा रिंग रोड केल्याने यामध्ये एकशे सतरा गावांचा विकास होणार आहे. अनेक संकटे आव्हाने येऊनही भारत देश कुणापुढे झुकला नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार. पंच्याहत्तर वर्षात अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय प्रगती. काल प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर अजित पवार यांचं प्रतिपादन. कोटा जाहीर पण निर्यातीसाठी साखर हलेना. कारखान्यांच्या प्रीमियम मागणीचा खोडा, शहाणपणा दाखविण्याचा अभ्यासकांचा सूर. यापुढे काय निर्णय होतील याची जनता दखल घेईलच. आरोग्याच्या संरक्षणासाठी एका माणसाकरता किती योजना. वैद्यकीय विम्याच्या अनेक प्रीमियममुळे विमा कंपन्या मालामाल झाल्या, मात्र नागरिकांच्या खिशाला कात्री बसत आहे. तर बांधवांनो, ह्या होत्या आजच्या झटपट बातम्या. धन्यवाद.